अनेक वर्षापासून मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न महाराष्ट्रामध्ये चिघळलेला आहे. मी स्वतःही एक सामाजिक कार्यकर्ता आहे. गावागावामध्ये अनेक ठिकाणी मराठा समाजाचे कार्यकर्ते हे उपोषणाला बसलेले आहेत. जरांगे पाटीलही गेल्या 4 दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेसाहेब यांनी शिवतीर्थाच्या आपल्या मेळाव्यावरती आझाद मैदानामध्ये त्यांनी स्वतः शिवाजी महाराजांची शपथ घेऊन शब्द दिलेला आहे की मराठ्यांना ते आरक्षण मिळवून देणार आहेत. परंतु ज्या पद्धतीने गावागावामध्ये आंदोलन चालू आहे, अनेक ठिकाणी राजकीय पदाधिकाऱ्यांच्या कार्यकर्त्यांच्या गाड्या फोडल्या जात आहेत, गाड्या अडवल्या जात आहेत. माझी मराठा समाजातल्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की आरक्षण हे मिळालं पाहिजे. त्यासाठी गावातल्या कार्यकर्त्यांनी गावात आंदोलन करावं, जे काही जिल्ह्याचे असतील त्यांनी जिल्ह्याच्या ठिकाणावर करावं. आम्ही लोकसभेचे खासदार आहोत. दिल्लीमध्ये यापूर्वी सर्व खासदारांची मी बैठक बोलवली होती. 23 खासदार याच्यामध्ये सहभागी झालेले होते आणि दिल्लीमध्ये मी स्वतः लोकसभा अध्यक्षांना भेटून हा राजीनामा देणार आहे, जेणेकरून देशाचं जे लक्ष आहे हे या प्रश्नाकडे वेधल्या गेलं पाहिजे आणि मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. गेल्या 4 दिवसामध्ये अनेक मराठा तरुणांनी आत्महत्या केलेल्या आहेत आणि म्हणून एक समाजाचा कार्यकर्ता या नात्यानं पद येतील जातील, परंतु समाज हा बारशाच्या वेळेसही असतो आणि समाज तुम्हाला शेवटी पोहोचायच्या वेळेससुद्धा समाजच तुमच्याबरोबर असतो. आणि मराठा समाजाची अवस्था अत्यंत वाईट झालेली आहे. आज अनेक वर्ष गड किल्ल्यांमध्ये राहणारा, वाड्यावर राहणारा समाज आज मोलमजुरी करून जगत आहे. शैक्षणिक अवस्था अतिशय वाईट आहे आणि या समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, ही माझी स्वतःची वैयक्तिक भूमिका ही लोकसभेमध्ये सुद्धा मी मांडलेली आहे आणि निश्चित दिल्लीच्या व्यासपीठावर सुद्धा मी मांडणार आहे. आणि म्हणून आज हा राजीनामा मी लोकसभा अध्यक्षांकडे पाठवत आहे. धन्यवाद.